नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिपक जाधव नाशिक. बघा आज 3 एप्रिल 2025. तर जर भारताच्या आसपासची परिस्थिती जर बघितली बघा, उझबेकिस्तान पाकिस्तान ह्या भागाकडून जोरदार वारे त्या ठिकाणी येत आहे आपल्याकडे, ते ड्राय विंड येते, ड्राय वारे. तर ह्या ठिकाणी बघा एक सायक्लोनिक सर्क्युलेशन मध्य महाराष्ट्रात त्या ठिकाणी दिसतं. तर बघा या ठिकाणी एक मध्य महाराष्ट्रातून एक ट्रप लाईन दिसते, त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस हे खूपच आहे. तर काल देखील राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये रात्रीपर्यंत अगदी 3 वाजेपर्यंत पाऊस पडत होता. काल नाशिकच्या आसपास देखील 2 स्पेक्ट्रम तयार झाले, एक नाशिकच्या आसपास आणि एक सापुताऱ्याजवळ तयार झाला. तो पूर्व बाजूला गेला आणि तो साधारणपणे त्याने सटाणा भागात पाऊस पडला आणि एक नाशिकच्या आसपास पाऊस पडला. दुसरं म्हणजे रात्री देखील राज्याच्या बऱ्याच भागात पाऊस त्या ठिकाणी पडत होता. पावसाच्या इंटेन्सिटी किती आहे ते आपण या इमेजवरून बघूया. आज 3 एप्रिल, आज दुपारनंतरची सिच्युएशन या इमेजवरून तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे पावसाच्या आणि अवकाळी पावसाच्या शक्यता आहे. बघा संपूर्ण भारताचा इमेज, गोवा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र. तर ह्या भागामध्ये दक्षिण भारतात किती जबरदस्त पावसाची ऍक्टिव्हिटी बघा, कारण लो प्रेशर एरिया हा ह्याच भागातून आपल्याकडे इंडक्शन देतोय. तर बघा महाराष्ट्रावरती ह्या जो स्पेक्ट्रम दिसतोय महाराष्ट्राचा, याच्यामध्ये या दुपारी 2 वाजेची इमेज आहे, तर पूर्ण भारताची इमेज देखील त्या ठिकाणी बघूया. आज दुपारी 2 ते 5च्या दरम्यान भारतामध्ये बघा ह्या भागामध्ये किती जबरदस्त पावसाचा त्या ठिकाणी फ्लो दिसतोय आणि महाराष्ट्राच्या भागावरती देखील त्याचा फ्लो त्या ठिकाणी दिसतोय. बघा आज जर बघितलं तर आज कुठल्या कुठल्या भागात पावसाच्या या शक्यता आहे ते आपण बघूया. साधारणपणे सकाळपासूनच चंद्रपूरच्या भागात त्या ठिकाणी पावसाच्या शक्यता होत्या, परंतु आज जर बघितलं तर आज उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता ही थोडी कमी आहे, पण आजच्या दिवस इंटेन्सिटी आहे. तर बघा साधारणपणे कुठल्या कुठल्या भागात शक्यता आहे आपण त्या इमेजवरून बघूया. साधारणपणे आज दुपारनंतर ह्या भागामध्ये बघा या साधारण तो भाग नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागात तापमान जास्त होऊन त्या ठिकाणी पाऊस येईल. अगदी तो जालन्याच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड या भागात देखील पावसाची शक्यता आहे. ते आपण स्क्रीनवर टाकतो मी, ती बघून घ्या तुम्ही. तर बघा नाशिक पासून नाशिकच्या दक्षिणेला तर अगदी अहिल्यानगर पर्यंत असा एक बेल्ट पावसाचा दिसतो. तिकडे खाली करमाळापर्यंत अगदी जामखेड, करमाळा, दौंड, पुणे या भागात देखील पाऊस त्या ठिकाणी आज दुपारनंतर वळीव पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर बघा जालन्याकडे जर बघितलं तर त्या ठिकाणी लोणार सरोवराच्या आसपासचा जो परिसर आहे या ठिकाणी पावसाचे चान्सेस हे जास्त दिसत आहे. लोणार, मेहकर, रिसोड, जिंतूर, त्यानंतर सेलू, परभणी, पाथरी आणि परतूर या भागामध्ये दुपारनंतर आणि रात्री सायंकाळनंतर देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी तयार होताना दिसतात. आता इकडे धाराशिवकडे जर बघितलं तर त्या ठिकाणी बघा तुळजापूर, त्याच्यानंतर कळंब, सोलापूर, बिजापूर या भागाच्या परिसरामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या आज त्या ठिकाणी दिसतात. त्यानंतर जे आपण त्याला पंढरपूर जे म्हणतो, पंढरपूरच्या उत्तरेला, पंढरपूरच्या पासून पूर्वेला, पूर्व उत्तर बाजूला देखील पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी दिसते. आता बघा त्यानंतर सोलापूर पासून ते सांगलीपर्यंत या परिसरामध्ये देखील आज दुपारनंतर साधारणपणे वळीव पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. देऊळगाव राजा, नांदेड, वाघाळा या परिसरात देखील पावसाची शक्यता दिसते. माजलगाव, उदगीर या भागात देखील पावसाची शक्यता दिसते. हिंगोलीमध्ये देखील पावसाची शक्यता दिसते. मात्र आता बघा सांगली आणि सातारा, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, नांदेड, वाघाळा, धाराशिव या परिसरामध्ये आज 3 तारीख, उद्या 4 तारीख आणि 5 तारीख, 5 तारखेपर्यंत ह्या भागात पावसाची शक्यता ही दिसते. आणि मी जे जालन्याचा परिसर तो बघितला तो नांदेड आणि अगदी जालन्यापासून ते विदर्भापर्यंत अगदी हाय तापमान होऊन दुपारनंतर वळीव पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासही पाऊस त्या ठिकाणी होणार आहे आज 3 तारीख. आता इकडे उत्तर महाराष्ट्राकडे जर बघितलं, पालघर डहाणूकडे परिस्थिती कमी जरी असली तरीपासून नाशिक ते पासून उत्तरेला, नाशिक पासून दक्षिणेला त्या भागात पावसाची शक्यता ही अगदी कळसुबाई शिखरापर्यंत होती. मी काल त्या व्हिडिओ देखील बोललो होतो. बघा मित्रांनो कसं असतं, तुम्ही जर माझा 4 दिवसाचा व्हिडिओ जर बघितला तर त्याच्यामध्ये मी स्पष्ट दिलेलं आहे की साधारणपणे ह्या दिवसात जो पाऊस येतो मॉडेल आधारित 1 ते 2 मिलीमीटर पाऊस दाखवतो. मी त्याच्यात एक शब्द मेन्शन केला होता, तो म्हणजे जर स्थानिक वातावरण निर्माण झालं आणि मॉडेल 1 mm दाखवतो त्या ठिकाणी 50 मिलीमीटरही होऊ शकतो. आता नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या भागात पाऊस झाला काल, डांग, सौंदाणे, अखतवाडा, त्याच्यानंतर ताहाराबाद, अशा मोठ्या परिसरात, खमताने वगैरे त्या म्हणजे अशा मोठ्या परिसरात पश्चिमेला हा पाणी झाला तर तो त्याची सुरुवात ही सापुताऱ्यापासून एक स्पेक्ट्रम पूर्वेला गेला आणि तो त्या ठिकाणी पाऊस पडला.
आता त्या ठिकाणी होतं काय, मॉडेल आधारित ती जर लोकेशन बघितलं तर 1 मिलीमीटर पाऊस दाखवत होतं, पण तो पाऊस जास्त कसा होतो तर तिथली जी भौगोलिक रचना आहे ही गारपिटीला आणि वादळी वाऱ्याला अनुकूल रचना आहे. 3 वर्षापूर्वी देखील डांग सौंदर्य भागामध्ये गारपीट झाली होती, कांद्याचं नुकसान झालं होतं मोठ्या प्रमाणात. त्यामुळे तिथे सिच्युएशनच अशी आहे की ह्या महिन्यामध्ये तापमान हाय होतं. एप्रिल महिन्यामध्ये अचानकपणे पाऊस हा जेव्हा एखादा लो प्रेशर येतं तर उंच क्लाउड त्या ठिकाणी तयार होतात आणि ते अचानक त्याला त्या ढगांना वारा लागल्यानंतर ते जलद खाली येतात. दोन्ही बाजूला डोंगर असतात, त्या ठिकाणी गारपीट आणि वादळी वारा होऊ शकतो. तसा तो काल त्या ठिकाणी झाला. आता हा एक भाग झाला. त्याच्यानंतर काल नाशिकपासून पश्चिमेला ज्या परिसरात पाऊस झाला तो देखील असं एक लक्षात येतं की कॅनॉल परिसर आणि नदी परिसर या परिसरातच गारपीट होते. हा एक मागच्या वर्षी मेन्शन केलेला मुद्दा आहे. तर त्या ठिकाणी वॉटर वेपर असेल की त्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होत असेल, हाही काही मुद्दा असेल, त्याच्यामुळे कदाचित ती होत असेल. आज 3 तारीख, आज 3 तारखेला देखील पावसाच्या या ऍक्टिव्हिटी नाशिक जिल्ह्यात थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी दिसतात. उद्या 4 तारखेपासून बिलकुल पाणी हा उत्तर महाराष्ट्रात नाहीये. जवळपास 50% राज्यातून उद्या पाणी एक्झिट घेईल. फक्त 4-5 तारखेला थोडं सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात पाऊस दिसतो. नंतर तिथूनही पाऊस हा कमी होतो आपल्याकडे. 7 तारखेपासून, 6 तारखेपासून तिथूनही पाऊस कमी होतो. 7, 8, 9, 10, 11, 12, 11 तारखेपर्यंत पाऊस हा राज्यात नाहीये. मात्र परत एकदा 10 तारखेला ढगाळ वातावरण सांगलीच्या भागातून होतं. मराठवाड्याच्या भागात देखील ढगाळ वातावरण होतं. एक कमी दाबाचं क्षेत्र हे 10 तारखेला तामिळनाडूच्या किनारपट्टीवर येत आहे आणि त्याचा परिणाम स्वरूप पुन्हा एकदा राज्यात ढगाळ वातावरणाचे चान्सेस या ठिकाणी दिसत आहेत. तर ते चान्सेस हे 11-12 तारखेला सांगलीच्या भागात थोडेफार पावसाची ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी दिसत आहे. मात्र नाशिककडे जर बघितलं तर 15-16 तारखेला पुन्हा एकदा पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी दिसत आहे. हा लांबचा अंदाज आहे, त्याच्यात बदल होऊ शकतो, लक्षात घ्या. नाशिकच नाही तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, अगदी इकडे पुण्याच्या आसपास देखील पावसाच्या शक्यता या 12 तारखेनंतर किंवा 12 ते 15 म्हणजे 16 तारखेनंतर ऍक्टिव्ह होतात ते त्या काळात दिसत आहे. म्हणून त्या ठिकाणी काळजी घ्या. जर आता काय होईल माहिती का, जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी पिकं आहे आपल्याकडे आणि त्याची काढणीची कामं चालू झाली, म्हणून ते कामं तुम्ही 5-4 तारखेनंतर करू शकता. कांदे काढून घ्या. 4 तारीख ते 11 तारीख या दरम्यान कांदे काढण्याची कामं स्पीडने त्या ठिकाणी काढून घ्या. कारण हा उन्हाळाच मुळात म्हणजे एप्रिल महिन्याच अवकाळी पावसाचा आहे, त्याच्यामुळे वळीव पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतात. पुढे ज्या भागात काल पाऊस झाला असेल त्या ठिकाणी 2-3 दिवस जाऊ द्या, नंतर त्या ठिकाणी कांदे त्या ठिकाणी जे काय काढायचे ते काढून घ्या आणि त्याची साठवणुकीची व्यवस्था करा. कारण असं दिसतंय की एप्रिलच्या 15 एप्रिल नंतर देखील मान्सूनच्या ज्या काही वळीव पावसाच्या ज्या ऍक्टिव्हिटी आहे, मान्सून पूर्व पाऊस म्हणतो आपण त्याला, त्याच्या ऍक्टिव्हिटी ह्या वाढताना त्या ठिकाणी दिसते. कारण टेम्परेचर हाय होतं आणि कुठेतरी लो प्रेशर डेव्हलप होतं, त्याचं इंडक्शन खूप वरती येतं. तसा विचार केला तर कर्नाटकमध्येच त्याचा स्पेक्ट्रम होता, परंतु तो महाराष्ट्रापर्यंत अगदी नाशिकपर्यंत त्याचा जोर त्या ठिकाणी झालेला आहे. मॉडेल आधारित पाऊस हा कमीच असतो, परंतु सुदैवाने मोठ्या प्रमाणात जबरदस्त गारपीट होऊन नुकसान टळले. काल देखील नाशिक जिल्ह्यामध्ये जो द्राक्षाचा बेल्ट आहे तो सुरक्षित राहिला त्या ठिकाणी आणि काही सटाण्याच्या काही भागामध्ये 10-15 गावांमध्ये काल पाऊस झाला. त्याच्यानंतर नाशिकच्या आसपास थोडासा 10-12 गावात पाऊस झाला, बाकी सोडून जिल्हा सुरक्षित होता. काही ठिकाणी टुपटुपच पाऊस झाला. हा एक अंदाज आहे. राज्याच्या इतर भागामध्ये देखील तशीच परिस्थिती होती काल. अवकाळी पाऊस हा रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात होत होता. लक्षात घ्या, जिथे स्थानिक वातावरण तयार होईल त्या ठिकाणी पाऊस हा येत असतो. तरी पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या फक्त आजच्या दिवस जिल्ह्यात आहे, नंतर त्या पुढच्या 8-10 दिवस पाऊस नाहीये, त्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी कामे करू शकतात. हा एक अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरं असं की पुढच्या ज्या काही मान्सूनचे अपडेट आहे ते आपण 10 एप्रिलच्या आसपास देऊ की पुढचा पावसाळा कसा असतो, कारण त्या काळामध्ये देखील नोआचे किंवा BOM चे रिपोर्ट्स त्यावेळेस येतील, IMD चे रिपोर्ट देखील त्या 10 ते 15 एप्रिलच्या काळात येतील. त्यावेळेस आपण सविस्तर पुढच्या पावसाळ्याचा अंदाज त्या ठिकाणी तुम्हाला देऊ. आणि आपले प्रत्येक व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, म्हणजे न बघल्यामुळे काय होतं की मी तरी थंबनेलला टाकेल राहतं की 2 ते 3 एप्रिलला पाऊस, आज पावसाची शक्यता असं मेन्शन केलेलं असतं त्याच्यामध्ये. आणि माझे व्हिडिओ काळजीपूर्वक जर बघितले तर मी सांगितलेलं असतं की 1-2 मिलीमीटर पाणी दाखवतं, परंतु स्थानिक वळीव वातावरण असल्यामुळे तो 50 मिलीमीटरही होऊ शकतो. त्याच्यानंतर जी नैसर्गिक भौगोलिक रचना जर डोंगराची असेल तर त्या ठिकाणी वळीव आणि गारपिटीची शक्यता ही असते. सुदैवाने ती फार कमी भागात काल झाली, मोठा बेल्ट हा द्राक्ष त्या ठिकाणी वाचलाय. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या, त्याच्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.